रामदास कदम मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. रामदास कदम मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. रामदास कदम मुर्दाबाद, रामदास कदम मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे नीम का पत्ता कडवा है,
रामदास कदम भडवा है.
नीम का पत्ता कडवा है,
रामदास कदम भडवा है.
मारा चला.
ए बाजूराव, ए गुरव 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 गुरव.
गुरु मित्र फटाके असत डोळ्या येतील तुझ्या.
कदम भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है,
रामदास कदम भडवा है. रवींद्र चव्हाण साहेबांचा, रवींद्र चव्हाण साहेबांचा.
फटाके फुटाक लागले का बाजूराव?
नीम का पत्ता कड़वा है,
रामदास कदम भडवा है, रामदास कदम भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
फटाके नाही मरे त्याच्या. एअर टाईट झालो, एअर टाईट.
अवकात नाही त्याची. कार्यकर्ता म्हणून निक्षून सांगतो, आताही जा, पाया पड, माफी माग. मोठं मन आहे चव्हाण साहेबांचं, माफ करतील. पण जर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता भडकला, एक गोष्ट सांगतो, भारतीय जनता पार्टी म्हणजे नामदार रवींद्र चव्हाण साहेब, आणि त्यांच्या विरोधात बोलाल ना, शिंदे गटाचा एकही आमदार दीपक केसरकर सहित त्याला घरी बसवू.